राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस, अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशचे निरीक्षक.
इकडे इकडे समोर, इकडे इकडे समोर.
सर्वे नंबर 111 कावेरी सेतूचं ग्राउंड, सामाजिक न्याय विभाग सातबाऱ्यावर आहे आणि मध्य रेल्वे.
कलेक्टर कधी कारवाई करणार हे आमचा प्रश्न आहे. कलेक्टर कधी कारवाई करणार ही मागणी आहे आमची.
धन्यवाद. चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे. MCA कडून रेकॉर्ड मागवा, मातीचे पैसे कोणी टाकले होते. कसं आहे, मी आधीच सांगितलं का मंत्री एवढे वर्ष तुम्ही मंत्री होते, एवढे वर्ष आमदार होते. अजितदादांनी तेव्हा ज्या उपक्रम राबवण्यासाठी ती जागा, कलेक्टरची जागा क्रीडा विभागाला तुम्ही जी संकल्पना दिली होती, ती हस्तांतरित केली होती, ती संकल्पना कुठे गेली तुमची? कशाला मोठं खोटं सांगायचं?
त्यांनी इलिगल ऑफिस केलंय.
म्हणजे पैसे टाकले त्यांनी, म्हणजे अतिक्रमण करणार. पैसे टाकले फुकट चालवतात का ते? त्यांनी सांगावं, प्रशिक्षण जे मुलं बाजूला बसली होती ते फीस भरून येतात का फ्री येत आहेत? त्यांनी सांगावं आजपासून प्रशिक्षण पूर्ण 200 मुलांना माझ्यातर्फे फ्री, आम्ही स्वतः येऊ तिथे त्यांना मदत करायला.
त्यांचं ते इलेक्शन, त्यांचं ते कार्यालय आहे, ते कार्यालयावरती कारवाई करण्याची मागणी करणार,
100% केलेली आहे.
कारवाई करण्याची मागणी
कारवाई का होत नाही त्याच्या बाबतीत 2 ते 3 दिवसात कलेक्टरनी त्याच्या बाबतीत कारवाई नाही केली तर कलेक्टरवर जाऊन आम्ही बसणार. सरकारी जागा समाजा उपयोगासाठी व्हावी, लोकांच्या हितासाठी व्हावी, स्वतःचा कार्यालय टाकण्यासाठी नव्हे. आम्ही काय सांगितलं कळवाकरांनो, त्यांची दादागिरी संपली. जे नागरिकांना भावनिक आव्हान, त्यांची ॲक्टिंगच आहे ना, रडणं, भावनेतून आव्हान करणं, लहान मुलांना आजूबाजूला बसून पिक्चर फ्रेम तयार करून माझा व्हिडिओ कसं व्हायरल होईल ते करणं, म्हणजे त्यांना माहिती आहे कसं त्यांना पिक्चर परफेक्ट तयार करून लोकांकडे विकायचं. गुड सेल्समॅन आहे ते.
मुल्ला साहेब, या मैदानाच्या निमित्ताने पवारांनी आदेश देऊन त्या मैदानात टाळं ठोकलं आहे आणि पवार साहेबांनी छोट्या राजकारणात पडू नये आणि भविष्यात एखाद्या एका बालिश उमेदवारासाठी हे सगळं सुरू आहे आणि अजित पवार
बालिश?
बालिश उमेदवार.
उमेदवारासाठी असं शब्द आहे, हे सगळं सुरू आहे
हां,
आणि अजित पवारच श्रीकांत शिंदेना खाली खाली पाडण्याचं काम करतात असं ते म्हणाले.
आणि खाली सुपारी त्यांनीच दिली आहे असं थेट त्यांनी आरोप केला आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवारांचे.
माजी मंत्री, कळव्या मुंब्र्याचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी खारलँड येथील ग्राउंडबद्दल अनेक आरोप हे राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्यावर केले. त्याची वस्तुस्थिती काय आहे हे आपल्यासमोर मांडावी यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे.
जसं स्वप्नामध्ये औरंगजेबाला संताजी धनाजी दिसायचे, तसं बघतोय डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना या स्वप्नामध्ये कायम आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांची भीती वाटते की काय, की कुठलाही विषय कुठेही त्यांच्यापर्यंत कसा तो नेता येईल याचा सातत्याने त्यांचा केविलवाणा प्रयत्न असतो. कळवा येथील जे खारलँडचं ग्राउंड आहे, या ग्राउंडची मालकी जिल्हा परिषद, पाटबंधारे खातं आणि क्रीडा विभाग अशी संयुक्तिक त्या तिन्ही विभागांची मालकी त्या ग्राउंडवर आहे. गेल्या 7-8 वर्षापासून ते ग्राउंड आपली वैयक्तिक जागीर आहे अशा प्रकारचा वापर त्या ग्राउंडचा डॉक्टर जितेंद्र आव्हाड व त्यांचे सहकारी करत होते. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगतो की ज्यावेळेला आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं होम मिनिस्टरचा कार्यक्रम त्या ग्राउंडवर करायचा होता, त्याची लेखी परवानगी आम्ही तहसीलदार साहेबांकडे मागितली आणि संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून, म्हणजे पाटबंधारे खात्याची परवानगी, जिल्हा परिषदची परवानगी, क्रीडा विभागाची परवानगी ही सगळी घेतल्यानंतर जवळजवळ 34,000 रुपये 2 दिवसाचं शुल्क त्या ग्राउंडवर भरल्यानंतर देखील ज्यावेळेला त्या ग्राउंडवर कामाची सुरुवात करण्यासाठी मी स्वतः तिथे गेलो त्यावेळेला डॉक्टर जितेंद्र आव्हाडांच्या गुंडांकडनं मला अडवण्यात आलं आणि मी सांगितलं की मला जर आत येऊन दिलं नाही तर मी पोलीस स्टेशनला लगेच फोन करतो. त्यावेळेला त्यांची पांगापांग सुरू झाली. म्हणजे ते ग्राउंड आपली मालकी आहे, आपली जहागीर आहे अशा पद्धतीने वापरण्यात येत होतं. गेले 7 ते 8 वर्षामध्ये कुठल्याच राजकीय पक्षाला तिथे कुठला कार्यक्रम करून द्यायचा नाही, कुठल्याच संस्थेला तिथे कुठला कार्यक्रम करून द्यायचा नाही आणि आपण मात्र क्रिकेटच्या नावावर लाखो रुपये तिथे कमवायचं, क्रिकेटच्या नावावर कळव्यातील तरुण मुलांचं भवितव्य खराब होईल अशा प्रकारचं भावनिक आव्हान करायचं. खरं तर ती जागा ही शासनाची आहे, शासनामध्ये शुल्क भरून कोणीही ती जागा वापरू शकतं, पण ज्यांना ती जागा फुकट वापरायची सवय झाली, कोणाला ती वापरूनच द्यायची नाही, अशा प्रकारचा आता खोटा आरोप डॉक्टर जितेंद्र आव्हाड करत आहेत. क्रिकेट तिथे बंद व्हावं अशा प्रकारची राष्ट्रवादीची अजिबात भूमिका नाही, पण जागा हडपणं, त्याच्यावर आपला कब्जा करणं ही त्यांची नेहमीची सवय आहे. त्यांनी शासकीय अधिकारी दिनेश पैठणकर यांचं नाव देखील घेऊन धमकावण्याचा प्रयत्न केला. मला भीती आहे की ज्या प्रकारे महेश आहेरवर हमला झाला तसा हमला दिनेश पैठणकरांवर होऊ नये, कारण आव्हाडांची संस्कृती, संस्कार, विचार करमुसेपासून, महेश आहेरपासून उद्या दिनेश पैठणकरपर्यंत ती पोचू नये अशा प्रकारची मला भीती आहे. त्यामुळे पोलीस खात्याने देखील योग्य ते संरक्षण दिनेश पैठणकर यांना द्यावं. शासकीय अधिकारी आपलं शासकीय कर्तव्य बजावत होता. ते पुढे जाऊन हे देखील म्हणाले की सकाळी 6:30 वाजता बैठक झाली, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांना उपमुख्यमंत्री या नात्याने राज्यातील कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याकडनं ब्रीफिंग घ्यायचा अधिकार आहे. त्यामुळे ती मीटिंग झाली तर ती मीटिंग एवढ्याशा छोट्या कारणासाठी नव्हती. आपण केवळ खोटं बोल पण रेटून बोल ही ज्यांची संस्कृती आहे त्यांना ते लखलाभ. माझं स्पष्ट मत आहे की हे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत. सर्वे नंबर 31चा 1, 31चा 2, 31चा 3, 32चा 1 आणि 32चा 2, 13,610 स्क्वेअर मीटरचं ते ग्राउंड आहे. 3 खात्यांची त्याच्यावर मालकी आहे, पाटबंधारे खातं, क्रीडा विभाग आणि जिल्हा परिषद. जर बाकी संस्थांना पैसे भरून ग्राउंड वापरायला शासन परवानगी देतं तर ह्यांनी देखील पैसे भरून ते ग्राउंड वापरावं, पण यांना फुकटच वापरायची सवय आहे. शासनाच्या मालमत्तेवर स्वतः कब्जा करायचा. आणि माझं त्यांना उघड चॅलेंज आहे, ह्या पत्रकार परिषदेनंतर 24 तासामध्ये त्यांनी पत्रकार परिषद घ्यावी. हा गुगल मॅप आहे, कावेरी सेतू इथे त्यांचं असलेलं कार्यालय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचं सर्वे नंबर 111 हा सामाजिक न्याय विभागाचा नावावर आहे, मध्य रेल्वेच्या नावावर आहे. त्यांनी हे खोडावून काढावं, मी त्यांना खुलं चॅलेंज देतो. ते जर जसा आरोप करतायत ना, तर राष्ट्रवादीचं कळव्याचं कार्यालय सर्वे नंबर 111 सामाजिक न्याय विभाग आणि मध्य रेल्वे याच्या नावावर आहे. त्या कार्यालयाच्या बाजूला 75 लाख रुपये खर्च करून एक लायब्ररी बांधण्यात आले अनधिकृतपणे, कुठल्याही परवानग्या न महापालिकेच्या घेता. कोणी त्याला 75 लाख रुपये विकास निधी खर्च करायची परवानगी दिली? त्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर पण मग कारवाई करा. हे जागा स्वतः बळकवायची, स्वतःच्या ताब्यात ठेवायची आणि टाहो फोडायचा की मी अनधिकृत बांधकामांच्या विरुद्ध गेले अनेक वर्ष विधिमंडळामध्ये आवाज उठवतोय, राजेश नार्वेकर जिल्हाधिकारी असल्यापासून मी आवाज उठवतोय. तुम्हीही मागे मंत्री होतात 2014मध्ये 6-6.5 महिने, महाविकास आघाडीमध्येही 2.5 वर्ष मंत्री होतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या जी जबाबदारी आहे ती झटकू शकत नाही. ग्राउंड लोकांसाठी खुलं असलं पाहिजे, लोकांना त्याचा वापर करता आला पाहिजे, ही राष्ट्रवादीची स्पष्ट भूमिका आहे. कोणाच्याही भविष्याच्या आड किंवा क्रिकेटच्या आड जो काय टाहो फोडला जातोय, आणि मला आश्चर्य वाटतं की आजकाल त्यांना मुख्यमंत्र्यांबद्दल किती म्हणजे विचार करतात की मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्यासाठी राष्ट्रवादी प्रयत्न करतो. मी म्हणजे डॉक्टर जितेंद्र आव्हाडांसारखा कपटी मित्र असण्यापेक्षा दिलदार शत्रू असलेला बरा. विधिमंडळामध्ये त्यांच्या विरुद्ध, मुख्यमंत्र्यांच्या विरुद्ध भाषण करायचं आणि त्याच मुख्यमंत्र्यांच्या मागे निधीसाठी मागे फिरायचं, ही दुटप्पी भूमिका कायम डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी घेतलेली आहे. आपल्या भाषणामध्ये कायम सांगायचं की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे माझे खूप चांगले मित्र होते, आता काय घडलं माहीत नाही, अचानक त्यांची दोस्ती विसरली का? त्यामुळे कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी केलेले सर्व आरोप राष्ट्रवादी आम्ही फेटाळत आहोत. ते ग्राउंड कळवेकरांच्या हितासाठी वापरलं गेलं पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. पण मी जसं सांगितलं की ज्याप्रमाणे खारलँडचं ग्राउंड त्यांनी बळकावलं आहे, तसंच ऑफिस कार्यालय देखील अनधिकृतरित्या सर्वे नंबर 111 माझ्याकडे कागदपत्र आहेत आणि मी खुला चॅलेंज त्यांना देतो, त्यांनी नाकारावं पुढच्या 24 तासामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन ती जागेची मालकी कोणाची आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची स्पष्ट भूमिका आहे. मी नजीब मुल्ला यांना विनंती करीन की त्या ग्राउंडचा कशा प्रकारे उपयोग झाला पाहिजे, ही राष्ट्रवादीची काय भूमिका आहे. ही नजीब तो काय होणार पक्षाचा, त्यांच्याबरोबर सावलीसारखे राहिलेली दोन माणसं,
पक्षाचा जीव देणारी माणसं.
याच्या आधी मनोज प्रधान होते, प्रताप सरनाईक होते, नजीब मुल्ला होते, आनंद परांजपे, किती राजकीय बळी त्यांनी घेतले.
आणि मनोज प्रधान आज काय आहे,
त्यामुळे जो नाही झाला कार्यकर्त्याचा तो काय होणार पक्षाचा.
रविवारच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही तिथे सुरू केलेलं काम, लोकांची संपर्क साधण्याचा प्रयत्न, त्याची जमीन किती राहिलेली आहे ते दिसलं. बालिश उमेदवार आम्ही आणि खेळाडूंना घेऊन प्रेस कॉन्फरन्स घ्यायची वेळ आली त्यांना. आम्ही मन ओपनली सांगितले तुम्हाला की आम्ही विरोध केलेला फक्त याच्यासाठी नव्हे तर त्यांचं कार्यालय काढण्यासाठी पण, तिथे अनधिकृतरित्या हप्ते वसुली जे स्टेशनच्या अवतीभोवती पार्किंगवर होते, पार्किंग शिस्तीत लावण्याच्या नावाखाली त्याच्यावर पण पाण्याचे हप्ते वसुली. आम्ही कळव्याकरांसमोर त्यांचा खरं चेहरा समोर घेऊन येत आहेत. अतिक्रमण होत असलेली सरकारी जागांवर आम्ही केलेलं आहे, जिथे समाजाचा काहीतरी फायदा होऊ शकतो. आणि मला सांगा, त्या खेळाचा मैदान फक्त ते 100 क्रिकेट अकॅडमीच्या सदस्यांनाच व्हायला पाहिजे का? कळवाकरांना तो मैदान मोकळा होऊ नये का? तिथे कोणाला चालायला जायचं तिथे चालायला जाऊ शकत नाही काय? कुठल्या सोसायटीच्या मुलांना किंवा सोसायटीच्या लोकांना तिथे क्रिकेट बॅट घेऊन जाऊन खेळता येत नाही काय? पावसाळ्यात तिथे जाऊन त्यांनी फुटबॉल खेळू नये का? इतर सांस्कृतिक कार्यक्रम कुठल्या समाजाला करायचे असेल तिथे करू शकत नाही का? फक्त ते 100 विद्यार्थ्यांसाठी कळवाचं मैदान आम्ही कळवाकरांना मोकळा करून देणार आहे. याच्यासाठी आम्ही ते मुद्दा उपस्थित केलेला आहे. त्यांच्या केलेलं अतिक्रमण काढून तिथून काढून घेणार आहे. तिथे टर्फ क्लब अनधिकृत बांधला आहे. ओके, टर्फ क्लब बांधायचं आहे, मोकळी जागा घ्या ना पैशाची, तिथे बांधा. आज सुलक्षण कुलकर्णी सारखे माजी रणजी क्रिकेटपटू इंटरनॅशनल पण खेळले मला वाटतं, ते त्यांनी अकॅडमी चालवत आहेत, ते वर्षाचे पैसे भरतात त्या जाग्याचे. आज आपल्याकडे विराट सेहवागच्या अकॅडमीचा अर्ज आला होता महापालिकेत, ते वर्षाचे पैसे भरायला तयार होते. मग त्यांना पण काय सरकारी जागा दाखवायची, हे घे इथे क्रिकेट बीच टर्फ क्लब तयार कर, अतिक्रमण कर तुमच्या बापाची, घेऊन जा, पैसे भरावे, घ्यावे, लोकांना प्रशिक्षण द्यावं.
धन्यवाद, आपण आलात. दिला होता, ते 2.5 वर्ष मंत्रीही होते. म्हाडाचं एखादं आणायचं होतं गृहयोजना, त्यामुळे सत्तेमध्ये ते स्वतः सहभागी होते. आता काहीतरी पळवाट शोधायची की असं झालं नाही, तसं झालं नाही. 2019 ते जून 2022 आपणही मंत्री होतात आणि गृहनिर्माणचे होतात.
काय बरोबर आहे त्यांचं म्हणणं. मी सांगितलं ना, नागरिकांसमोर संत व्हायचं ही त्यांची संस्कृती आहे, म्हणजे त्यांची स्टाईल आहे. पण लोक आता मूर्ख नाही आहे. 72 एकरचा त्यांनी उल्लेख केला, तर आज आमचा त्यांना आव्हान आहे, त्यांनी व्हाईट पेपर पोलिसांमार्फत महापालिकामार्फत सादर करावे. मी सर्व माजी सहाय्यक आयुक्त व तिथले अतिक्रमणचे अधिकारी तुमच्यासमोर उपस्थित करतो. ते 72 एकरवर चाळी बांधणारी कोण, कोणाकोणासाठी फोन केलं ते 72 एकरवर, मग तेवढा त्यांनी काळजी आहे. तर Shri Samarth society 60 feet रोडवर त्याच्या कोपऱ्यावर DP रोडच्या मध्ये त्या 72 एकरच्या जागेवर एवढा मोठा कार्यालय कोणी बांधलं आहे? लोकांनी नगरसेवक व्हावं, पण आम्ही कसं कार्यालय घेतलं? कोणाचा बंगला तर हडप केला नाही ना. कसं कार्यालय घेतलं आहे आम्ही? त्या कार्यालयात भाडं भरतो इमानदारीत चेकनी.
तसं भाडं घ्या, नगरसेवक व्हायचं आहे तर एवढा मोठा. आत्ता इथून जाऊन तुम्ही बघा, 60 फीट रोड श्री समर्थ इमारतीच्या कोपऱ्यावर कोणाचं कार्यालय आहे? त्या 72 एकरवरच येतं. त्याच्या कोपऱ्यावर टर्फ क्लब पुढे कोणी बांधलं आहे, ते कोण सांभाळतं? तुम्ही जाऊन उभे राहा, तुम्हाला फोटो आल्या, फोन आल्यावर कळेल कोणाचं आहे. एका बाजूला अतिक्रमण सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे त्यांना जसं परांजपे साहेब म्हणाल ना, सरकारी जागा म्हणजे माझे स्वतःची. मी पुढे काय चांगल्या शब्दात सांगितलं, स्वतःचीच.
ते असं पण म्हणाले की मैदानावर लाखो रुपये खर्च केले, माझ्या खिशातून गेले.
अच्छा,
तर तिकडे अगोदर खड्डा होता त्या मैदानावरती, अनेक माती टाकली आणि.
तो माती टाकून आम्ही तर मैदान बनवलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री हे Maharashtra चा विचार करतील, Maharashtra ला विकासाच्या प्रगतीपथावर नेण्याचा विचार करतील का या ग्राउंडचा विचार करतील? या ग्राउंडची लेखी तक्रार मी स्वतः युवराज बांगर तहसीलदारांकडे केली होती की जर आमच्याकडनं पैसे भरले गेले, 34,000 रुपये तुम्ही आमच्याकडनं जर घेता तर यांना मैदान फुकट वापरण्याला कोणी परवानगी दिलेली आहे? आणि तो शासन स्तरावर निर्णय झाला. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांना याच्यातला कॉमा फुल स्टॉप देखील माहीत नाही. माझं लेखी पत्र आहे युवराज बांगरांना की जर मी पैसे भरले, माझ्याकडनं तुम्ही क्रीडा विभागाने 17,000 रुपये भरून घेतलेत, जिल्हा परिषदनी पैसे भरून घेतलेत, तर बाकीच्यांना याचा वापर मोफत का करण्यात देण्यात येतो? त्यामुळे माननीय अजितदादांचा यांच्याशी काही संबंध नाही. हे किती चांगली ॲक्टिंग करतात, त्यांचा व्हिडिओ मागे आला होता ना क्लोजिंग शॉट्समध्ये, कशी ॲक्टिंग केली. त्यामुळे ॲक्टिंग करणं, खोटं बोलणं आणि कुठलाही सुताराम संबंध अजितदादांशी या संपूर्ण प्रकरणाशी नसताना ते जोडणं ही कला त्यांच्याकडनं शिकण्यासारखी आहे. आणि म्हणून मी त्यांना नेहमी ज्या वेळेला डॉक्टर जितेंद्र आव्हाड म्हणतो ते इन्व्हर्टेड कॉमाजमध्येच म्हणतो की हे त्यांच्याकडनं खरंच शिकण्यासारखं आहे. काम न करता प्रसिद्धी घेणं, तेच तेच अहवालामध्ये 9च्या पण छाप तुम्हाला सापडेल, 14च्याही सापडेल, 19च्याही सापडेल. आणि एकीकडे म्हणायचं ही दोस्ती तुटायची नाही आणि मुख्यमंत्र्यांच्या विरुद्ध सभागृहामध्ये बोलायचं आणि त्यांच्या मागे तो व्हिडिओ आला होता ना, मुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्री साहेब, हा त्यामुळे त्यांच्या एवढी ॲक्टिंग आम्हाला जमत नाही.
मला निधी दिला नाही, निधी दिला नाही.
आम्ही सरळ साधी भोळी माणसं आहोत, जे आमच्या मनात असतं तेच आमच्या ओठात असतं. त्यामुळे आमचा कधी व्हिडिओ काय ॲक्टिंग केली असं कधी येणार नाही, कारण आम्ही निर्भीडपणे जे सत्य आहे तेच बोलतो.
असं आहे, आपण आपले Maharashtra चे पक्षाचे प्रतोद, या शहराचे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी खासदार आनंद परांजपे साहेबांनी सविस्तर जितेंद्र आव्हाड साहेबांनी जे आरोप केलेले होते त्याच्या बाबतीत पूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. एका बाजूला प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगायचं की खेळाचं राजकारण नको, पण राजकारणसाठी खेळाडूंना, ते पण लहान मुलांना पिक्चर परफेक्ट कसं येईल, माझा पत्रकार परिषदेचा व्हिज्युअल किती चांगला दिसेल याच्यासाठी त्यांना अवती भोवती फसवायचं, त्यांचा वापर करायचं, हे दुर्दैवी बाब. खेळाचं राजकारण नकोच कधी. आणि क्रिकेट त्याच्यासाठी आमचं काय, त्यांना प्रोत्साहित करणाऱ्या खेळाडूंचा आमचं काय योगदान आहे पूर्ण ठाणेकरांना माहिती आहे. आज माझे पत्रकार बांधवांच्या मार्फत मला सर्व कळवाकरांना काही मुद्दे आपल्यासमोर ठेवायचे आहे की काय तो कॅम्प ठेवायचे, त्याच्यात त्यांनी वाचन केलं, अमुक क्रिकेट मुंबईला खेळला, अमुक ही ट्रॉफी खेळलं, की फुकटात प्रशिक्षण होत होतं, पैसे घेऊन प्रशिक्षण होत होता, ते पण सरकारी जाग्यावर. या THANE शहरात बरेचसे असे कॅम्प चालतात, माजी रणजी क्रिकेटपटूंचे चालतात, वेगवेगळ्या अकॅडमीचे फ्रँचायझी भेटतात, शाळेमध्ये चालतात, वेगवेगळ्या इंटरनॅशनल क्रिकेटर्सचे फ्रँचायझीज आपल्याला घेता येतं. एक व्यवसाय झालेला आहे आणि व्यवसायामार्फत तिथे व्यवसाय होत होता आणि मी कधी त्याचा राजकीय वापर केला नाही. परांजपे साहेबांनी त्या बाबतीत मागील 7 वर्षापासून एवढी मोठी मोक्याची सरकारी जागा कशी दाबून त्यांनी ठेवलेली आहे हे पूर्ण कळवाकरांनी आणि इतर ठाणेकरांनी बघितलेलं आहे. माझा जितेंद्र आव्हाडांना आव्हान आहे की आपण मोकळा मैदान केलं आहे ना, आपण प्रशिक्षण मोफत द्यावं. मला वाटत नाही एवढी वाईट परिस्थिती आपली, नाही तर आम्ही चंदा काढून देऊ तुम्हाला पैसे, पण फ्री द्या ना, पैसे घेऊन कशाला. आणि आज त्या बाबतीत आम्ही कालच संजय बनसोडेंना भेटलो होतो. मागच्या आठवड्यात आम्ही क्रीडा जिल्हा अधिकाऱ्यांना भेटून हे सील होण्याच्या आधी नियोजन झाला होता का चांगला खेळाचा व्यासपीठ तिथे उपस्थित व्हावं. तुम्ही टर्फ क्लब बांधून ठेवलं आहे, तुम्ही अतिक्रमण जे म्हणताय टॉयलेट्स आणि पाहिजे तिथे सरकारी जागेवर तयार करून ठेवलं आहे. का सांस्कृतिक कार्यक्रमाला कोणाला जागा पाहिजे असेल ती जागा उपलब्ध होते का? त्यांची मक्तेदारी, त्यांचं गेट, ते जो म्हणेल तोच. त्याच्यानंतर समजा क्रिकेट बॉल करून गोरगरीब सर्वसामान्य विद्यार्थ्यांना खेळायला जायचं असेल रविवारच्या दिवशी, तो जाऊन तिथे खेळू शकतो का? नाही.
पण तुम्ही अतिक्रमण करायचं, 50 विद्यार्थ्या 100 विद्यार्थ्यांना तिथे प्रशिक्षणच्या नावावर पैसे घेऊन मोफत नव्हे, हे त्यांचा व्यवसाय होता. म्हणजे कुठे पण हात टाकायचं आणि जिथे पैसे भेटत असतील तर तिथे पैसे काढायचे, हे प्रकार आहेत का? तिथे अनिरुद्ध क्रिकेट अकॅडमी जे नावाने अनिरुद्ध आहे ना, ते क्रिकेट अकॅडमी ते पैसे घेत नाही आहे का? पैसे घेऊन घ्यायचं, तिथे बोर्ड लावायचे मोठे, एंट्री पॉईंटवर बोर्ड लावायचं आणि परत सांगायचं मी काही राजकारण करत नाही आहे. तिथे इतर लोकांना सांस्कृतिक कार्यक्रम करायचे असेल तर 60,000 50,000 भरायला लागतं शासनाकडे आणि शासनाची जागा यांनी मोफत चालवावी ना. प्रशिक्षण द्यायचं आहे, कळवाकरांचे एवढा हिताचा संबंध आहे तर त्यांनी ते करायला पाहिजे होतं. आणि त्या जागेवर त्यांनी गुगल इमेज दाखवलेली कार्यालयाची. मी एक सांगतो, आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती पण केलेली आहे, ज्यांनी तुम्हाला कार्यालयात अजितदादांचे बैठकीची खबर दिली ना, एवढा तुम्ही एका बाजूला दादांना हात जोडून विनंती करायची की दादा तुम्ही मुख्यमंत्री मटेरियल आहेत, स्वतःहून सांगायचं, आणि दुसऱ्या बाजूला मग त्याची मिमिक्री करायचं. म्हणजे आम्ही आधीच त्यांना सांगितलंय, त्यांचा स्वभाव आम्हाला माहिती आहे आणि मला तर जास्त माहिती आहे की एकाच्या बाबतीत विरोध करायचं, वोकल व्हायचं, पत्रकारांसमोर जास्त बोलायचं, मग समोरचा माणूस आला का लगेच बिल्ली म्याव, मग नाही दादा माझा एक काम करा ना, निधी द्या ना, काहीतरी पदरात पाडून घ्यायचं. पण दादा त्यांच्याकडे लक्ष घालणार नाही, किती पण तुम्ही बोला. जसं परांजपे साहेब म्हणाले, तुम्ही संधी साधत असतात का कुठला विषय आला आणि दादाचं नाव कसं आपण घ्यायचं, मुख्यमंत्री साहेबांचं कसं नाव आपण घ्यायचं, म्हणजे सहानुभूती ही ॲक्टिंग बंद करा. सर्व नागरिकांना कळलेलं आहे का तुम्ही अतिक्रमण कसं करतायत, कार्यालय अतिक्रमण. आणि टर्फ क्लबचं म्हणाले, अहो त्यांच्याच माणसांनी आपण कळवावरनं रेतीबंदरवरनं आपण जेव्हा हायवेवर जातो त्याच्यावर पण कारवाईची आम्ही मागणी केलेली आहे, हे आम्ही जाहीरपणे सांगतो. तिथे सरकारी जाग्यावर मोठा टर्फ बांधण्यात आलेला आहे. नुकतीच तिथे चोरीची स्टील पडत होती बाजूला, तिथे Crime पोलिसांनी कारवाई पण केली. ते कोण चोरीचा माल उतरत होता? त्याच्यानंतर DP road पारसिकमध्ये 60 फीटवर DP रोडवर मोठा कार्यालय बांधण्यात आलेलं आहे. म्हणजे शासकीय जमिनी यांचे आहेत का? शासनाची जागा लोक उपयोगी समाज उपयोगी व्हावी का यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी व्हावी? आणि सामाजिक उपक्रम दाखवून स्वतःचा स्वार्थ साधून घ्यायचं, आपले कार्यकर्ते पक्षाचे पदाधिकाऱ्यांना आपल्याकडे ओढून घ्यायचं, पैसे कमवायचे, हे साधन झालेलं आहे. तिसरा आम्ही मुद्दा आज आवाहन करतो, स्टेशनला असलेली बेकायदेशीर पार्किंग.
का कळवाला उद्या ते सांगतील की पार्किंग नागरिकांची होत होती म्हणून त्यांची ती ॲक्टिंग, त्यांचा तो चेहरा सर्व ठाणेकरांनी बघितलंय. कोण पैसे घेतो, कोण हप्ते घेतो. जसं आम्ही मागील आपल्यासमोर जसा हंडा मोर्चा निघणार होता, गोरगरिबांचा पाणी विकलं जातं, ते समोर आल्यावर आम्ही ते हंडा मोर्चा कॅन्सल करायला त्यांना भाग पडलं होतं. तशी स्टेशनची पार्किंग आज आम्ही सांगतो त्याच्यावर पण आम्ही कारवाईची मागणी केलेली आहे. आणि आम्ही दोघं ठामपणे सांगतो, जिथे नागरिकांना मोफत गाडी पार्क करता येतं, तुम्ही हप्ते वसूल करणारे कोण? कोण तो माजी नगरसेवक आहे जो हप्ते वसूल करतो? पोलीस त्याची चौकशी करतील. आज आम्हाला एवढाच आवाहन करायचं आहे त्यांना की लहान मुलांना घेऊन आपण या बाबतीत राजकारण करू नये. संजय बनसोडे साहेबांना भेटून आधीच आम्ही पत्रव्यवहार केला आहे की त्या बाबतीत क्रिकेट अकॅडमी असो, इतर स्पोर्ट्सचे साहित्य, कारण तो क्रीडा विभागाला हस्तांतरित झाली आणि दादांनी त्या बाबतीत निधी कमी पडणार नाही हे पण आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या बाबतीत येत्या काळात आम्हाला त्याच्या बाबतीत चांगला Sports कॉम्प्लेक्स बांधता येईल. शेवटचा मुद्दा मला एवढाच सांगायचा आहे, अर्धवट कामं करणं, श्रेय घेण्याचा उत्साहात अर्धवाटप कामं, अर्धे कामं करणं हे आव्हाड साहेबांची संस्कृती झाली, परंपरा झालेली. ते विसर पडलाय की त्यांनी याच जाग्यावर माननीय मुख्यमंत्री व राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्याकडेच हात जोडून मागे लागून विनंती करून ही जागा चांगला संकुल व्हावे, शासकीय संकुल व्हावे म्हणून मंजूर करून घेतली होती. निधी कमी पडणार नाही हे पण आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या बाबतीत येत्या काळात आम्हाला त्याच्या बाबतीत चांगला Sports कॉम्प्लेक्स बांधता येईल. शेवटचा मुद्दा मला एवढाच सांगायचा आहे, अर्धवट कामं करणं, श्रेय घेण्याचा उत्साहात अर्धवाटप कामं, अर्धे कामं करणं हे आव्हाड साहेबांची संस्कृती झाली, परंपरा झालेली. ते विसर पडलाय की त्यांनी याच जाग्यावर माननीय मुख्यमंत्री व राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्याकडेच हात जोडून मागे लागून विनंती करून ही जागा चांगला संकुल व्हावे, शासकीय संकुल व्हावे म्हणून मंजूर करून घेतली होती. आणि जराड साहेब तत्कालीन जिल्हाधिकारी होते तेव्हा ही जागा दादांच्याच नेतृत्वाखाली हे सर्व शासनाचे विभागाला हस्तांतरित करण्यात आली होती. तुम्ही मंत्री होते, एवढे वर्ष आमदार आहेत, तुम्ही सांगतात आमदार व्हावं. अहो, आम्हाला आमदार होण्यासाठी आम्ही लोकांकडे कामं करून जाणार, पण लोकांची दिशाभूल करून लहान मुलांचे आड घेऊन स्वतःच्या आमदारकी टिकवणारी माणसं नाही आहे. आमदार होते, मंत्री होते, त्यांनी त्या गृहसंकुल क्रीडा विभागाला दिलं होतं. चांगला निधी आणून चांगला गृह त्यांनी संकुल बांधलं असतं, Sports अकॅडमी त्यांची घोषणा होती जुनी, का नाही केली? अर्धवट काहीतरी द्यायचं, पत्रकं वाटप करायचं, प्रेस कॉन्फरन्समध्ये मोठ्या मोठ्या गप्पा मारायचे. ती जागा क्रीडा संकुलाची आहे आणि त्याच्यावर त्यांनी एवढे वर्षात काही केलं नाही. अतिक्रमण करून पैसे लाटण्याचे त्यांचे लोकांनी कामं केली आहे, दादागिरी केली आहे. आणि पोलीस रेकॉर्डप्रमाणे आम्ही येत्या दिवशी तुम्हाला पुरावे पण देऊ की मागील काही महिन्यात रात्री तिथे दारू पिण्याचे अड्डे पण तयार झालेले आहेत. कोण बसतं, काय बसतो, फोटो सकट त्यांच्या भोवती देऊ, जे प्रेस कॉन्फरन्स.